नमस्कार मैत्रिणींनो, Sakhi Collection Marathi या चॅनलमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचे स्वागत आहे. घागऱ्यावरचा हा ब्लाऊज आहे आणि हा सेमी स्टिच आहे, तो आपल्याला कटिंग करून व्यवस्थितरित्या शिवायचा आहे. हे दोन भाग आपल्याला स्टिच करून दिलेले आहेत, ते मी वेगळे करून घेत आहे. 5 नंबरची शिलाई असते याला, लगेच उसवल्या जातो तो. आता याचे आपण काय करूयात, पहिले हाईट किती आहे, उंची किती आहे हे मोजून घेऊयात. जवळपास 15 इंच आहे, आपल्याला 14 इंचापर्यंत रेडी करून घ्यायचं आहे. आता आपण बाही कट करूयात. 10.5 इंचाची बाही मी कट करून घेतलेली आहे. आता आपण ब्लाऊजचे उंची आणि छातीचं माप टाकूयात. 2 फोल्डमध्ये कापड मी आथरून घेतलेलं आहे. आता हे इथे आपण मापे टाकूयात. आता इथे काय करते मी, 15 इंचाची उंची आपल्याला ब्लाऊजला आहे ती आपल्याला घ्यायची आहे. 10.5 इंच मार्किंग करून घेतलेलं आहे मी. 36 इंचाची कंबर आहे. इथं 15 इंच 7 इंचाचं शोल्डर घेतलेलं आहे. सेमी स्टिच असल्यामुळे थोडं जास्त शोल्डर घेतलेलं आहे मी. आता हे आपण कटिंग करून घेऊयात. सेमी स्टिच असल्यामुळे थोडं एक्स्ट्राचं मी मापे टाकलेले आहेत. आता समोरची मापे टाकून घेऊयात. समोरचा भाग घेतलेला आहे मी 16 इंचाचा, 9.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. 38 इंचाची छाती आहे आपली. त्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि 1 इंच आपल्याला एक टक्स करायचा आहे, त्यामुळे 1 इंचावर मार्किंग केली मी. 5.5 इंचावर मोंढा घेऊन गोलाई दिलेली आहे मी. आणि आता हे कटिंग करून घेऊयात आपण. आता हे जसं कटिंग केलेलं आहे तसंच आपल्याला यावरती कापडावरती ठेवून कट करून घ्यायचं आहे. हे कटिंग करून घेऊयात आता आपण. झालेलं आहे हे कट. त्यानंतर मागचा भाग, त्यानंतर बाही.
हा मागचा भाग पण आपण जशास तसा ठेवू आणि थोडा एक्स्ट्राचा माप घेऊन कट करून घेऊयात. आता आपल्याला बाही कट करायची आहे. आता ही बाही आपल्याला जोडते वेळेस कमी पडणार आहे, त्यामुळे आपल्याला बाहीला मोंढ्याच्या साईडला थोडासा जॉईंट लावून घ्यायचा आहे. आपल्याला खालच्या साईडला बगलेत आला पाहिजे तो जॉईंट, असा आपल्याला जॉईंट लावून घ्यायचा आहे. बघा, बाहीला बाही ठेवून घेतलेली आहे मी. अस्तरला पण थोडंसं आपल्याला जॉईंट लावायचा आहे आणि जे कापड आहे त्याला पण आपल्याला जॉईंट लावायचा आहे. खालच्या साईडला थोडं जास्त असल्यामुळे तो भाग मी कट करून घेते आणि तो भाग आपल्याला इथे असा जोडून घ्यायचा आहे. हे दोन, आता हे यामध्ये या कपड्यामध्ये दोन जॉईंट आपण काढून घेऊयात. हा भाग पूर्ण कटिंग झालेला आहे. आता हा भाग कसा शिवलेला आहे मी तो दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी पूर्ण दाखवलेला आहे. तरी तोही व्हिडिओ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे, तेही बघून घ्या तुम्ही. हे बघा, अशा प्रकारे बघा जॉईंट जिथं लावलेला आहे तो जॉईंट पण बिलकुल दिसणार नाही असा लावून घेतलेला आहे मी. आणि हे अशा प्रकारे आपला ब्लाऊज स्टिच केलेला आहे. तो ब्लाऊज पूर्ण कसा स्टिच केलेला आहे तोही मी एका व्हिडिओमध्ये टाकलेला आहे.